भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष आतिकभाई महाराष्ट्रवाले यांच्या सौजन्याने हजरत नूर अली शाह उर्फ उखळीवाले बाबा यांच्या उर्स शरीफ निमित्त व संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या शुभ पर्वावर हॉटेल दरबार येथे अनलिमिटेड व्हेज थाली 100 रुपये, अनलिमिटेड चिकन थाली 150 रुपये, अनलिमिटेड मटन थाली 200 रुपये. ग्राहकांनी नवनवीन पदार्थाचा आस्वाद घेण्याकरिता आजच भेट द्या हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, Digras. संपर्क मोबाईल क्रमांक 889685858585, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. चारचाकी वाहनांच्या बॅटरी चोरणाऱ्या तीन आरोपींना अटक. यवतमाळ जिल्ह्यातील चार गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची धडक कारवाई. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील पथक चोरीचे गुन्ह्यातील अज्ञात आरोपी शोधकामी पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की परमेश्वर राठोड, राहणार सिंदखेड, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ याने तसेच त्याच्या साथीदारासह पोलीस स्टेशन दारव्हा, यवतमाळ ग्रामीण आणि अवधूतवाडी हद्दीतील वाहनांच्या बॅटऱ्या चोरी करून ते त्यांच्या साथीदारासह बॅटऱ्या विक्री करण्याकरिता तीन चाकी FA क्रमांक MH 29 BD 1689मध्ये लोडिंग करून यवतमाळ परिसरात फिरत आहे. अशी खात्रीशीर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथक गोपनीय माहितीवरून नमूद वाहनाचा शोध घेत असताना पोबारू लेआउटमधील रस्त्याने FA क्रमांक MH 29 BD 1689 येताना दिसला. सदर वाहनास थांबवून वाहन चालक व मागील कॅरियरमध्ये दोन इसम तसेच बॅटऱ्या लोड केलेल्या दिसून आल्याने तिन्ही इसम शेख रब्बू शेख नवाब, वय 26 वर्ष, राहणार डेहणी, तालुका Digras, जिल्हा यवतमाळ, हल्ली मुक्काम अलकबीर नगर, यवतमाळ. परमेश्वर सुनील राठोड, वय 25 वर्ष, राहणार सिंदखेड, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. साहिल शंकरराव खवासे, वय 21, राहणार अशोकनगर, नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ यांना जेरबंद केले. दारव्हा हद्दीतील गिट्टी खदान येथून ग्राम दहेली, तालुका ग्राम येथील तसेच यवतमाळ शहरातील दोन ठिकाणावरून अशा बॅटऱ्या चोरी करून विक्री करण्याकरिता घेऊन जात असल्याचे आरोपींनी यावेळेस पोलिसांना सांगितले. वरील तिन्ही इसमांनी कबुली दिल्याप्रमाणे बॅटऱ्या ह्या चोरीच्या असल्याने पंचासमक्ष 20 बॅटऱ्या व गुन्ह्यात वापरलेले ॲपे असा एकूण 2,15,000 रुपयाचा मुद्देमाल हा पुढील कायदेशीर कारवाईकरिता जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, पोलीस अंमलदार बबलू चव्हाण, मिथुन जाधव, सोहेल मिर्झा, किशोर झेंडेकर, पवन ढवळे, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी, कविश पालेकर, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यांनी यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.